बातम्या बांगलादेशातून सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर येत आहेत त्या अतिशय भयंकर आहेत. म्हणजे अगदी एका माणसाला तर खिळे ठोकून मारलेलं आहेत आणि जाळपोळ करणे, वस्त्र जाळणे, माणसांना आपले हिंदूंचे लोक मेल्यानंतर त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा हिंदूंच्या पद्धतीने होऊ दिला जात नाही आहेत. तर हे भयानक अशा प्रकारचं दृश्य आहेत. तर माझं सरकारला एक विनंती आहे की केंद्र सरकारने लवकर याच्याकरता आणि पाऊल उचलले पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, असेच जर अत्याचार त्या ठिकाणी होत असतील तर भविष्यामध्ये त्यांना भारतामध्ये आपण आश्रय दिला पाहिजे.
तुम्ही आत्ता असं म्हणाले की मी नाशिकमध्ये काही बोललो त्या अत्याचाराबद्दल, नाशिकमध्ये मी जे बोललो त्यावर नीच विचाराचे लोक पुढे आले. एकीकडे ते संविधान मानतात आणि दुसरीकडे रस्त्यावर उतरतात, याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकीकडे संविधान दाखवतायत आणि दुसरीकडं मोठे मोठे मोर्चे काढून सिर तन से जुदा नारे लावतायत. मग यामध्ये संविधान राहिलं कुठं? संविधान मानलं पाहिजे आपण. एकीकडे संविधान म्हणायचं, दुसरीकडे धिंगाणा घालायचा, जाळपोळ करायची, हे चुकीचं आहे.
पण बांगलादेशच्या त्याच पंतप्रधानांना आधीच्या शेख हसीनांना भारतात आश्रय दिलेला आहे आपण. एकीकडे
भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावेळी त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं.
तुम्ही म्हणालेले आहे, तुम्हाला तुमची विनंती म्हणजे तुमची मागणी आहे की तिथले हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
त्या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे, अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे.
महाराज,
छत्रपती संभाजीनगरमध्ये जो एक मोठा निषेध मोर्चा केलेला आहे जगामधल्या सगळ्या हिंदूंना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि जिथे अत्याचार बांगलादेशमध्ये होत आहे त्या अत्याचाराला संपवण्यासाठी केंद्र सरकारने आणि युनोमधल्या लोकांनी काही केलं पाहिजे यासाठी पूजनीय संतांनी सगळ्यांनी मिळून कार्य केले आहे. आर्य समाज आंतरराष्ट्रीय जी आपली संस्था आहे, आर्य प्रतिनिधी सभा, त्याचा प्रतिनिधी म्हणून मी सांगतो महाराष्ट्र प्रांतातर्फे या सगळ्या कार्याला आमचं सगळ्यांचं समर्थन आहे. जब तक हम सब जीवित रहेंगे तब तक सब व्यवस्थित रहेंगे. इतिहास सांगतो की काय काय झाले आत्तापर्यंत, पुन्हा तो इतिहास घडू नये त्यासाठी सगळे हिंदू एकत्रित आलेले आहेत.
सर्व जगामध्ये एकात्मता, शांतता नांदावी अशा प्रकारचं भाषण त्याही वेळेस दिलं, भूतकाळातही दिलं आणि भविष्यकाळातही तेच असणार आहे. कारण एकात्मता, शांतता नांदण्यासाठी जे जे प्रयत्न आवश्यक आहेत ते शासनामार्फत आपण सर्वांनी केले पाहिजे. केवळ ही आपलीच बाजू आहे किंवा शासनाचीच बाजू आहे असं नाही. शासन जर निर्णय घेत असेल शांततेसाठी तर त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे आणि आपण जर पुढाकार घेत असू शांततेसाठी तर शासनाने त्याला पुढे नेलं पाहिजे.
पण वारंवार तिथं हिंदूवर हमले होत आहेत, बांगलादेशामध्ये अत्याचार होत आहे, त्या थांबण्याचं नाव घेत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा फार दोषी आहे. आता हा अन्याय आज हिंदूवर होत आहे असं नाही, पूर्वीही सोरटी सोमनाथवर हमले झाले, बरेच हमले झाले. त्याच्या अगोदरही बौद्ध देशांमध्ये श्रीलंकेवर हमले झाले, इतर देशांमध्ये हमले झाले. तर हे हमले कुठेतरी थांबले पाहिजे. हमले
या ठिकाणी बांगलादेशमध्ये हिंदूवर होणाऱ्या अन्याय अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात निषेध करण्यासाठी समस्त हिंदू जनांचा निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. परमपूज्य रामगिरी महाराजांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि खऱ्या अर्थानं हिंदू ज्या ज्या देशामध्ये राहतात त्या त्या देशामध्ये त्यांना सुरक्षा दिली गेली पाहिजे आणि ते तिथं जरी अल्पसंख्याक असले तर भारतामध्ये हिंदू बहुसंख्य आहेत याचा विसर त्यांना पडू देऊ नये अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशमधील हिंदूंचं संरक्षण करण्यासाठी शांती सेना पाठवावी अशा पद्धतीचा निवेदन आपण माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांकडे पाठवलेलं आहे. तसेच युनोकडं सुद्धा संपूर्ण देशामध्ये काम करणारी जी संघटना आहे त्यांनीसुद्धा बांगलादेशातल्या ह्या प्रकरणाची गंभीरपणे दखल घ्यावी अशा पद्धतीचे निवेदन या ठिकाणी लाखो हिंदूंनी मेलच्या माध्यमातून त्यांना केलेले आहे.
बांगलादेशामध्ये होत असलेल्या हिंदूंवर जो अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे, अल्पसंख्याकावर अत्याचार होत आहे, त्याच्यानंतर लोकशाहीची हत्या होत आहे, त्याचबरोबर मानवाधिकाराचं हनन होत आहे, या विषयामध्ये युनोला प्रश्न विचारण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सर्व हिंदू समाज एकत्रित झालेला होता. इतर समाजाचा विषय येतो आणि हिंदूंचा विषय येतो तेव्हा जगातले बहुतांश देश उभे राहतात, प्रश्न करतात, आंदोलन करतात, जाळपोळ करतात. एखादा संत जर सत्य बोलत असेल तर सरतुमसे सुद्धा हे नारे दिले जातात, परंतु हिंदूंवर विषय आला की सर्वजण शांत राहतात. हाच प्रश्न विचारण्यासाठी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व हिंदू एकत्रित झालेले आहेत. युनोला सर्व प्रश्न करत आहेत की आता कुठे गेलं तुमचं संघटन, आता का तुम्ही प्रश्न करत नाहीत, हिंदू म्हणजे काय सोडलेले आहेत का, हिंदूंचा कोणीच वाली नाही का, आमचे वाली आम्हीच, आम्ही म्हणून सर्वजण एकत्रित झाले.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.